नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आपण आज जालना मार्केटला. तर आज जाणून घ्यावं मिरचीचे बाजारभाव काय चालली आहे. सध्याला खूप शेतकऱ्याच्या मिरच्या निघायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता नवीन मिरचीचे बाजारभावामध्ये काय भाव आहे. या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती भेटणार आहे. थोड्याच वेळात इथं हराजी सुरू आहे. लाईव्हमध्ये तुम्ही बघू शकता मिरचीचे बाजारभाव सगळीकडे आता मिरचीचे काटा सुरू झालेला आहे. तर बघूया मग आज काय भाव विकते. व्हिडिओ फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत पहा. आणि खरंच व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
इक्यावन सौ, बावन सौ, छह हजार, इकसठ सौ, बासठ सौ, पैंसठ सौ, सात हजार, इकहत्तर सौ, बहत्तर सौ, पंचहत्तर सौ, पंचहत्तर सौ, छिहत्तर सौ,
ए हरियाले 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 हरियाले, ए लोकल अरे लोकल अरे लोकल अरे लोकल अरे
लोकल है लोकल, सतहत्तर सौ, सतहत्तर सौ, सतहत्तर सौ, सतहत्तर सौ, सतहत्तर सौ, सात हजार सात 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 सौ, दस
ज्यादा नहीं, दस किलो की भरती है रे भैया.
सतहत्तर सौ, सतहत्तर सौ, सतहत्तर सौ, सतहत्तर सौ, आठ हजार, आठ हजार, आठ हजार, आठ हजार, आठ हजार का भाव डालो भैया. हाँ, किस किस को शारी कितने? हाँ, दो शारी टप्पा आठ हजार, तीन अजीब मार्केट चिल्लर चिल्लर बांटो, टेंशन मत लो. आठ हजार, आठ.
तर आठ हजारीची हराशीमध्ये बीट झालेली तुम्ही बघू शकता. म्हणजे ऐंशी रुपये किलो मिरची पडलेली, साडे आठ हजार रुपये क्विंटल. तर मिरचीला यावर्षी साधारण असेच भाव राहणार आहे, सात हजार, सहा हजार, सात हजार, आठ हजारापर्यंत. वेळ आला तर नऊ हजार, दहा हजार तरी मिरची विकू शकते. कारण की मिरचीची यावर्षी लागवड कमी झालेली आहे. याचं कारण की कारण पाठीमागं तुम्ही बघू शकता मिरचीला सरासरी भाव नव्हता व खूप शेतकऱ्याला वाटलं की मिरचीला यावर्षी भाव येणार नाही. आजवर्षी मिरचीला सरासरी जसे पाहा तसे शेतकऱ्याला भाव भेटला नाही. व मिरचीवर अटॅक जास्त येतो, त्याप्रमाणे लागवड कमी झालेली होती. यावर्षी बंगाल बाहेरचे काटे सगळीकडे सुरू झाले, त्यामुळे मिरचीला चांगला भाव राहण्याची एक शक्यता वाटते. तुम्हाला कसं वाटतं ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमच्याकडे काय भाव चालू आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आता खूप शेतकऱ्याचे नवीन प्लॉट सुरू होणार आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.